तुम्ही पण आहे ना लोकाला तोंडाने उत्तर नका देऊ. सनएज काय आहे, कसं आहे, कसं होणार. येणाऱ्या चार पाच वर्षात तुमचं घर, तुमचं गाडी, तुमचं प्याऊट, तुमचं फॉरेन टूर, तुमची लाईफस्टाईल बघून लोकांना उत्तर भेटलं पाहिजे बॉस. हे फार इम्पॉर्टंट. मग ही जो प्रोडक्ट बनले, तिथले प्लान बनला, इथलं जे वातावरण बनलंय, तर ठाप लेवलला आहे. जवळपास साडेचार हजार लोक विमानात बसले, ज्यांना माझ्या टीममध्ये, माझ्या नेटवर्कमध्ये जवळपास पावणे सातशे लोकांनी कार घेतल्या. किती लोकांनी? हो. आणि माझ्या वडिलांनी फक्त सेकंड टू व्हीलर घेतली होती आणि मी एक बिझनेस सुरू केला. बघा, ही अचिव्हमेंट झाली. आज उत्पन्नाने जवळपास अठ्ठावीस लोकांचं इन्कम एक करोडपेक्षा जास्त आला. अठ्ठावीस लोक एक करोडपेक्षा जास्त इन्कम घेतात. जसं सर बोलले ना आता, असे सव्वाशे दीडशे लोकांनी स्वतःचे घरं घेतले. पण माझी आई वडील, माझे आजोबा पंजोबा फक्त त्यांच्या कुटुंबासाठी करता करता जन्मले, जगले आणि मेले, पण काहीच नाही करू शकले. मग अशोक तोडमल कसं काय करू शकला? काही दोनशे पाचशे किलो वजन आहे, काही देवी चमत्कार आहे, काही शक्ती आहे. ही कर्तव्य भूमी आहे, ही कर्मभूमी आहे. कर्तव्य करावे, संघर्ष करावं लागन, अपमान सहन करावं लागन, निंदा सहन करावं लागन. कारण की ह्या जगात जर आलात तर इच्छा पूर्ण करण्यासाठी आलात. मला हे नाही सांगायचं की मी काय केलंय, मी काय मिळवलंय. मला हे सांगायचं की जे लोकांनी विश्वास ठेवला होता आज ते लोक लाईफस्टाईल करून राहिले. आज बघा ना, महिन्याला एक सिंपल एखाद्या लेडीजच्या घरी, जिच्या घरी आठ हजार रुपये महिन्याचं इन्कम येते बिचारी, दुसऱ्याच्या घरी काम करून, तिच्या घरी सनेजमधून एक अठराशे, दोन हजार, तीन हजार जातात ना, चला पण लय भारी वाटते. वा, ग्रेट. जिचे मिस्टर.